नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाची महिलांसाठी राबवली जाणारी अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेबद्दल सर्व लाभार्थी महिलांना आता सर्वात मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं फेब्रुवारीचा आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित मिळणार आहे अशा प्रकारची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. येत्या 8 तारखेला म्हणजेच महिला दिनाचं औचित्य साधून 8 तारखेपर्यंत सर्व लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिना व मार्च महिन्याचे 1500 1500 असे मिळून 3000 रुपये सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. याबद्दलची माहिती स्वतः राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या 5 तारखेपासून म्हणजेच उद्याचा दिवस ओलांडून गेल्यानंतर 5 तारखेपासून ही जी प्रक्रिया आहे सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात येईल आणि महिला दिनाचं औचित्य साधून 8 तारखेपर्यंत हा जो सर्व लाभ आहे सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थी महिलांसाठी, पात्र महिलांसाठी आनंदाची आणि मोठी खुशखबर या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये स्क्रुटिनी आणि पडताळणी ही चालू होती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फेर पडताळणी ही चालू होती, त्यामुळे हा जो हप्ता आहे फेब्रुवारीचा हप्ता हा पुढे ढकलण्यात आला आणि 8 मार्च म्हणजेच महिला दिनाचं औचित्य साधून आता मार्च आणि फेब्रुवारी दोन्ही महिन्याचे 1500 1500 रुपये असे 3000 रुपये सर्व महिलांच्या खात्यावर आता जमा करण्यात येणार आहेत. आणि शासनानं निवडणूक काळामध्ये जसं जाहीर केलं होतं की या योजनेच्या लाभामध्ये 600 रुपये वाढ करणार आहेत, तर ती वाढ देखील आता मार्च महिन्यातील अधिवेशनामध्ये त्याबद्दलचा निर्णय देखील घेण्यात येईल आणि त्यानंतर एप्रिल महिन्यापासून 600 रुपये हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थ्यांना वाढवून मिळतील का याबद्दलची जी काही अपडेट आहे ती शासनाकडून मिळाल्यानंतर आपण व्हिडिओच्या माध्यमातून ती अपडेट सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात मोठी अपडेट आपण या ठिकाणी पाहिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकत्र पैसे हे मिळणार आहेत. दोन्ही महिन्याचे 3000 रुपये आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहेत. अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. सर्व लाडक्या बहिणींना आपला हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.